एक व्हिडिओ समोर आलाय आणि त्यामुळे ही बंद दारं थोडीशी किलकिली झाली आहेत. पण FC रोडवरच्या L3 नावाच्या हॉटेलमध्ये काही मुलं ड्रग्ज घेत असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. पण दुर्दैवानं ड्रग्जच्या बाबतीतली पुण्यातली ही पहिली कारवाई नाहीये आणि म्हणूनच अनेक प्रश्न उपस्थित. Vanjari आत्ता आपल्यासोबत आहेत. Dhanraj Vanjari सर, खरं तर या अगोदर सुद्धा या प्रकारच्या चर्चांमध्ये आपण बोललेलो आहोत, प्रश्न उपस्थित केलेले आहेत, पण आज पुन्हा एकदा हे प्रश्न उपस्थित करावे लागतात कारण तो व्हिडिओ समोर आलेला आहे. पोलिसांना आपापल्या क्षेत्रामध्ये काय झालं याची कल्पना नसते. म्हणजे एक व्हिडिओ समोर आल्यानंतर ते हॉटेल बंद केलं जातं, एक व्हिडिओ समोर आल्यानंतर आजूबाजूच्या पब्सवर कारवाई केली जाते, पण तो व्हिडिओ समोर येईपर्यंत पोलीस खातं काय करत असतं माहीत नसतं त्यांना इथे ड्रग्ज पुरवलं जाते.
नाही नाही, असं म्हणताच येत नाही.
हम्म
पोलिसांना असं म्हणताच येणार नाही, कारण विधिवत मॅन्युअल प्रमाणे पोलिसांचे जे चार कामाचे पैलू आहेत त्याच्यातला पहिला पैलू आहे खुफिया पोलिसिंग, म्हणजे गुप्तचर यंत्रणा, व्हिजिलन्स, सर्वेलन्स ज्याला आपण म्हणतो.
हम्म हम्म
दुसरा आहे लॉ अँड ऑर्डर, त्यानंतर तिसरा इन्व्हेस्टिगेशन आणि चौथा सोशल किंवा कम्युनिटी पोलिसिंग. यात सगळ्यात महत्वाचं आहे व्हिजिलन्स. आणि हे व्हिजिलन्स काय फक्त राज्याच्या स्तरावर SID state intelligence आहे असं नाही, तर जिल्ह्याच्या स्तरावर, तालुक्याच्या स्तरावर LCB म्हणून आणि प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा हे खुफिया युनिट कार्यरत असतं. असा जर एखादा ठाणेदार किंवा पोलीस अधिकारी म्हणत असेल की आम्हाला याची माहिती मिळत नाही, तर ते सपशेल त्या पोलीस यंत्रणेचं अपयश आहे. आणि या अपयशाला जबाबदार कोण, तर पोलिसांचं जे नेतृत्व आहे ते जबाबदार आहे.
हम्म हम्म
आता हे नेतृत्व म्हटलं तर निश्चितपणे पुण्याबद्दल बोलायचं झालं तर पुण्याचे पोलीस आयुक्त.
हम्म
आता भारतामध्ये सगळ्या जगाच्या तुलनेने 58% तरुणाई आहे, म्हणजे आमच्याकडे जास्तीत जास्त प्रमाणात तरुण खूप मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म हम्म
यंग कंट्री म्हणून जगात आपली भारताची ओळख झालेली आहे. आणि ही तरुणाई नष्ट करण्याचं जे काही आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय षडयंत्र असेल, गुन्हेगारी नेटवर्क असेल, त्या लोकांनी पुण्यासारखी शहरं टार्गेट का केली?
हम्म हम्म
कारण पुण्यामध्ये शैक्षणिक राजधानी असल्यामुळं जास्तीत जास्त यंगस्टर्स इथं शिक्षण घ्यायला येतात, मुलं मुली, म्हणून त्यांनी इथे पब आणि या सगळ्यांमध्ये जो ड्रग्सचा सुळसुळाट केलेला आहे.
हम्म
आणि हे जेव्हा होतं तेव्हा पोलीस यंत्रणेची जबाबदारी शतपटीनं वाढलेली असते.
निश्चित.
आता जसं चर्चेत आलं की पोलीस हे निष्प्रभ का, किंवा पोलिसांमुळे हे सगळं होतंय का, जसं धंगेकर म्हणाले की हात ओले होतात. अहो हात ओले करतं खऱ्या अर्थाने कोण? आता तुमच्या चॅनलवर काही वेळापूर्वी तुम्ही दाखवलं की जे राजकारणी आणि शासन करते हे गुन्हेगारांच्या गुंडांच्या सोबत दिसतात.
हम्म त्यांचं करायचं काय?
अहो त्यांचं करायचं काय? अल्टिमेट नेतृत्व पोलिसांचं हे गृहमंत्री महोदय.
हम्म हम्म
अहो गृहमंत्री साहेब तुम्ही करताय काय? आणि गृह मंत्रालयावर महामहिम फडणवीस साहेब तुमचं एवढं प्रेम कशापायी आहे?
हम्म
हा सगळा मलिदा तिकडे तर जात नाही ना. अहो तुमच्या आधी जे गृहमंत्री होते ते जेलमध्ये राहिले एक वर्ष, 100 कोटीच्या गुन्ह्याच्या संशयाखाली ते निष्पन्न झालं नाही, कोर्टात चालू आहे, तो मुद्दा सोडून द्या.
हम्म
परंतु गृह खात्याची पातळी आम्ही किती खाली उतरवलेली आहे.
हम्म हम्म
दस्तूर खुद्द मुख्यमंत्री जेव्हा फडणवीस होते तेव्हा सुद्धा 5 वर्ष गृह खाते यांनी आपल्याकडेच ठेवलं. आता सुद्धा यांनी अगदी अट्टहासाने गृह षडयंत्र कटकारस्थान आहे भारतातल्या तरुणाईबद्दल.
हा, म्हणजे फक्त पोलिसांना वैयक्तिकरित्या दोष देता येणार नाही. ओके. हम्म
फक्त पुण्याचं तुम्ही म्हणता, संपूर्ण भारतामध्ये उडता पंजाब झालेला आहे हे विसरू नका.
हम्म
आता या ठिकाणी जबाबदारी कोणी कोणाची कशी पार पाडायची, संविधानिक जबाबदारी ही पोलीस नेतृत्वाकडे आपण धरून चालू की पोलीस ठाण्याचा इन्चार्ज किंवा पुणे शहर असेल तर पुणे शहराचा पोलीस आयुक्त.
हम्म
पण तुम्ही एक गोष्ट अधोरेखित करा, असे किती आयुक्त आहेत या महाराष्ट्रामध्ये की ज्यांचं पोस्टिंग हे राजकीय पोस्टिंग नाही आहे.
हम्म
लागे बांधे म्हणजे हे बघा, खरा जो मूळ आजार आहे तो मूळ आजार मंत्रालयाला झालेला आहे.
हम्म
म्हणून मी जेव्हा जेव्हा गृहमंत्र्याकडे बोट दाखवतो तेव्हा प्रश्न इथे असा आहे आणि दिसत्या गोष्टी अशा दिसतात.
हम्म हम्म
त्या परमबीर सिंगच्या प्रकरणापासून घ्या, तुमच्या सुशांत सिंगच्या प्रकरणापासून घ्या, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये राजकारणाचं गुन्हेगारीकरण करण्यासाठी या लोकांनी पोलीस यंत्रणेचा जो वापर सुरू केला आहे ते याला प्रामुख्याने जबाबदार आहे.
हम्म हम्म
तरीही घटनेमध्ये जी जबाबदारी 311 312 अनुच्छेदाने संविधानाच्या IAS आणि IPS अधिकाऱ्यांवर दिलेली आहे, माझा सवाल आहे ते लोक काय करतात आहे?
हम्म हम्म
आजपर्यंत एवढ्या केसेसमध्ये किती लोकांना ताडण झालेलं आहे?
हम्म
अहो हवालदार, एखादा inspector, sub inspector, ACP, DCP यांना तुम्ही पकडून इकडे तिकडे बदल्या बिदल्या करता.
हम्म
मुळात तुम्ही तशा ऍक्शनच घेतल्या नाही. आणि NDPS कायद्याबद्दल मला जरा बोलू द्या एक मिनिट.
बर.
NDPS narcotic drug psychotropic substances act एवढा कॉम्प्रेहेन्सिव्ह समावेशक कायदा हा जगाच्या पाठीवर दुसऱ्या कुठल्या देशामध्ये नाहीये जेवढा भारतात आहे.
हम्म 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 हम्म
या कायद्याचं एक प्रमुख लक्षण तुम्हाला सांगतो, जर एखादा पोलीस अधिकारी तपासात हयगय करत असेल किंवा चुकीचा तपास करत असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा आरोपी करार दिला जाऊ शकतो, असं सेक्शन 85 ते 87 या कायद्याचं सांगतं.
हम्म हम्म
मला सांगा, कायदा आपल्या ठिकाणी आहे, अंमलबजावणी करणारे पोलीस संविधानिक जबाबदारी आपल्या ठिकाणी आहे. अहो हे त्रांगडं सगळं संविधानात्मक सगळी यंत्रणा बिघडवली कोणी? ही खरी ज्यांनी सुधरवायची किंवा ज्यांनी नियंत्रित ठेवायची त्या लोकांनी बिघडवली आणि त्यांचं काही होत नाही.
त्यांनी बिघडवली आहे. आणि वंजारी सर, त्याचं एक अगदी स्पष्ट स्पष्ट आपल्या डोळ्यासमोर कायदा तोडण्याला पोलिसांकडनंच प्राधान्य दिलं जातं.
काही एक मिनिट, एक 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 काही बऱ्याचदा
पण हाच प्रश्न वंजारी सर तुम्हाला सुद्धा आहे. अनेकदा पोलिसांकडनंही तक्रार केली जाते की आमच्याकडे पुरेशी मॅनपॉवर नाहीये. पुरेशी मॅनपॉवर नाही हे कारण खरंच देता येऊ शकतं का?
जगातलं कुठलंही पोलीस स्टेशन, मी आंतरराष्ट्रीय पोलीस अधिकारी युरोपमध्ये युनायटेड नेशनमध्ये काम केलेलं तुम्हाला सांगतो, जगामध्ये असं कुठलंही पोलीस स्टेशन नसेल की जे म्हणेल की आमच्याकडे मॅन पॉवर पुरेशी आहे.
हम्म हम्म
हा सगळीकडेच प्रश्न आहे. पण त्याचा अर्थ असा थोडीच आहे, जी मॅनपॉवर आहे त्या मॅनपॉवर बरोबर आज डिजिटल आणि टेक्नॉलॉजिकल एक आयुध एवढी उपलब्ध आहे की कुठलंही ट्रॅकिंग, कुठलंही ट्रेसिंग हे होऊ शकतं.
हम्म हम्म हम्म
मध्यंतरी एक मुद्दा फार चांगला तू विचारला की याच्यामध्ये मुलींची संख्या वाढलेली आहे. एक गोष्ट इथं लक्षात घ्यायला पाहिजे आणि काही गोष्टी स्पष्टपणे बोलल्या गेल्या पाहिजे.
हम्म हम्म हम्म
तो महत्वाचा मुद्दा असा आहे की या कमी वयातल्या मुली, मुलं यांच्या लैंगिक सुलभ भावनांना उत्थान स्तरावर नेण्याचं प्रमुख काम हे ड्रग करत असतं.
होय.
ड्रगची एवढ्या प्रमाणात मागणी आणि तरुणाईमध्ये का मागणी आहे त्याचं प्रमुख कारण हे आहे.
हम्म
आणि म्हणून तुम्हाला त्यांच्या सायकोटिक पर्सनॅलिटी म्हणजे सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स त्या तरुणांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतो, ज्याचा त्रास आज समाजाला, घरच्यांना, विविध संस्थांना, कुटुंब व्यवस्थेला सगळीकडे चाललेला आहे.
हम्म हम्म हम्म
याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. राहता राहता शेवटी फक्त एवढंच सांगेल की स्थानिक स्तरावरचं जे पोलीस नेतृत्व आहे त्यांनी ताठ कण्यानी काम केलं पाहिजे.
हम्म
होता होता काय बदली होईल. माझ्या सेवा काळात माझी नक्षलाईट मध्ये बदली करण्यात आली, मी गेलो तिकडे. असे किती अधिकारी तुम्ही बदली करणार? कुणीतरी इथे या समाजाचा मी काहीतरी ऋणानुबंध काहीतरी घेणं लागतो, या उद्देशाने माझ्या पोलीस बांधवांनी स्थानिक नेतृत्वावर काम करावं अशी माझी आग्रही विनंती तुझ्या चॅनलच्या माध्यमातून आज सर्वांना आहे.
हम्म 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 ती सगळ्यांपर्यंत पोहोचेल अशी आपण अपेक्षा.
त्यामध्ये करूया.
माध्यमं आली, त्यामध्ये पोलीस व्यवस्था आली, त्यामध्ये सरकार आलं, सगळ्यांचाच. रवींद्र धंगेकरजी आणि Dhanraj Vanjari, शेवटचा प्रश्न, कारण शेवटची अगदी काही मिनिटं माझ्याकडे शिल्लक आहेत. मला फक्त 3 वाक्यात तुम्ही दोघांनीही सांगा की तुम्हाला काय वाटतं पुण्याचं हे चित्र बदलण्यासाठी कोणत्या 3 गोष्टी करायला पाहिजे. धंगेकर सर, पहिलं तुम्ही.
एक तर समाजातील सर्व लोकांनी एकत्र येऊन प्रबोधन केलं पाहिजे.
1, हा,
पोलिसांनी आपलं दुसरं पोलिसांनी आपलं कुटुंब म्हणून एक पुणे शहरात काम केलं पाहिजे.
2,
आणि तिसरं, आमच्यासारख्या राजकारणी लोकांनी त्याच्यावर अंकुश आणण्याकरता आमचं राजकारण बाजूला ठेवून किंवा आमच्या निवडणुका बाजूला ठेवून पुन्हा सुरक्षित ठेवण्याकरता काम केलं पाहिजे.
परफेक्ट, 3. Vanjari sir.
अहो धंगेकर साहेब, कोळशाच्या व्यवसायात हात काळा न होणार असा माणूस आता कुठे शोधायचा? मी तर म्हणतो तुम्ही ज्या पद्धतीने काम करत आहे ना, मी एकच उपाय सांगतोय सगळ्यावर, धंगेकर मुख्यमंत्री करा आणि मला राज्याचा गृहमंत्री करा, बघा 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रातलं, पुण्यातलं काय महाराष्ट्रातलं ड्रग आम्ही नाहीचं करून टाकू.
हा, धंगेकरांच्या मनातलं बोललात की काय, ते अगदी खुश झाले.
<laughs> अरे धंगेकर ज्या ज्या निग्रहाने काम करतात आणि लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे, अरे अशी माणसं खरोखर आज खरा जो बट्टा लागलेला आहे ना, हा सगळा व्यवस्थेला राजकारण्यांनी नासवून टाकलेला आहे. माझा स्पष्ट आरोप आहे. आणि हे बदलायचं असेल तर मूळ कुठेतरी बदलायला लागेल हो.
बर, त्या चर्चेमध्ये आपण सगळेजण सहभागी झालात, आपापली मतं स्पष्टपणे मांडलीत, सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.